नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या चॅनलवरती. तर आपण चाललो आहे पंढरपूरला. पंढरपूरवरनं आपण जाणार आहे अक्कलकोटला. अक्कलकोटवरनं आपण जाणार आहे गाणगापूरला. तर आपण आता आज आपण इथून घरनं निघतो आहे. तर आपण एसटी महामंडळाच्या बसने प्रवास करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला जाऊया आणि आपला आपण प्रवास सुरू करूया. बघू शकता, फायनली मित्रांनो, आपण आपली बस पकडलेली आहे आणि आपण आता बसमध्ये बसून आपला प्रवास सुरू केलेला आहे. बघू शकताय, आपण वसईवरनं बस पकडलेली आहे आणि आता आपण आहे पुणा एक्सप्रेस हायवेला. बघू शकताय, पुणा हायवे एक्सप्रेस हायवे आपण पकडलेला आहे. बघू शकता, आपली लालपरी मोठ्या थाटामाटात एक्सप्रेस हायवेवर जात आहे आणि आपल्याला पहिलाच बोगदा लागलेला आहे. बघू शकताय, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा पहिलाच बोगदा लागलेला आहे. बघू शकताय, खूप छान सुंदर असं दृश्य आहे. तर आपल्याला पहिलाच बोगदा लागलेला आहे. त्या बोगद्यामधून आपण प्रवास करत आहोत लालपरीने. बघू शकताय, भरपूर मोठा बोगदा आहे आणि थोड्याच वेळात आपण आता बोगद्याच्या बाहेर पडणार आहोत. बघू शकताय, सकाळी 7:30 वाजता आपण बस पकडलेली आहे.
आणि आपण आता बोगद्याच्या बाहेर आलेलो आहोत.
सकाळचे वाजले 10:30 आणि आता आपण फुटबॉलला पोचलेलो आहोत. बघू शकताय आणि पाठीमागे माझ्या फुटबॉल. तर आपण आता फुटबॉलला पोचलेलो आहोत.
तर आपली लालपरी फुटबॉलला थांबलेली आहे नाश्ता करण्यासाठी. तर आपण आता इथे नाश्ता करणार आहे. बघू शकताय फुटबॉल. तर आपण इथे छानपैकी नाश्ता करणार आहे आणि नाश्ता केल्यानंतर मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. चला नाश्ता करून घेऊया. तर नाश्ता झाल्यानंतर आता आपण पुन्हा खंडाळ्याच्या घाटामध्ये आलेलो आहोत. बघू शकता आताच एक बोगदा गेलेला आहे. तर बघू शकता आपल्याला पुन्हा एक बोगदा लागलेला आहे. हाही बोगदा भरपूर मोठा आहे. आपण आता या बोगद्यातून प्रवास करत आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण बोगद्याच्या बाहेर पडणार आहे. आपण आता खंडाळा घाटामध्ये आहे आणि खंडाळा घाटाच्या बोगद्यातून आपण प्रवास करत आहोत. बघू शकता आपण बोगद्याच्या बाहेर आलेलो आहोत.
दुपारच्या वाजल्यात 12 आणि आता आपण पोहोचलो आहे पुण्यामध्ये. चिंचवड डेपोला आपण आता पोहोचलेलो आहोत. चिंचवड डेपोला आता आपण चिंचवड डेपोला पोहोचलो आणि बघू शकता इथे कसं गर्दी पडलेली आहे.
आपण आता चिंचवड डेपोमध्ये आहोत, बघू शकताय खाऊवाल्यांची गर्दी बघू शकताय बसमध्ये. हा आहे चिंचवड बस डेपो. तर आता आपली बस चिंचवड बस डेपोमधून निघत आहे आणि बघू शकताय पुण्याची ट्रॅफिक, दुपारची वेळ आहे. आपण आता पुण्यामध्ये आणि थोड्याच वेळात आपण स्वारगेट बस डेपोमध्ये पोहोचणार आहे. बघू शकताय पुणे शहर, पुणे तिथे काय उणे. पुणेकरांनो, कोणी बघत असेल व्हिडिओ तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ओ पुणेकर, कमेंट करा कमेंट. आपण आता पुण्यामध्ये आहे, बघू शकताय. तर पुणेकरांनी कोण व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंट नक्की करावे. तर आता आपण स्वारगेट बस स्थानकाच्या दिशेने जात आहोत. बघू शकता आपण स्वारगेट बस स्थानकामध्ये आलेलो आहोत. पुण्याचे स्वारगेट बसस्थानक सर्वात मोठं बसस्थानक आहे, बस डेपो. स्वारगेटवाले कोण व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कमेंट नक्की करायची आहे. बघू शकता बऱ्याच बस इथे लागलेल्या आहेत आणि आपण आता स्वारगेट बस डेपोमध्ये पोहोचलेलो आहोत.
स्वारगेट
दुपारची वेळ आहे.
स्वारगेट बस स्थानक. तर आता आपण पुण्याच्या स्वारगेट बस स्टँडला आलेलो आहोत. आपण आता पुण्यामध्ये आहोत आणि पुण्याच्या स्वारगेट बस स्टँडला आपण आता आलेलो आहोत. दुपारचे वाजले आहेत 1, दुपारचा 1 वाजलेला आहे आणि आपण स्वारगेट डेपोमध्ये आलेलो आहोत.
आता आपण पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामधून निघालेलो आहोत.
तर स्वारगेटवाले कोणी असतील कमेंट नक्की करा. आपण आता स्वारगेटवरनं आपली बस पुढच्या प्रवासासाठी निघालेली आहे. आपण आता पुण्याच्या बाहेर आलेलो आहोत आणि आपण आता घाटातून जात आहोत. बघू शकता घाटाचा रस्त्याचं काम चालू आहे. पुण्याच्या बाहेर आल्यानंतर भरपूर ट्रॅफिक जाम होती, एक तास आपला वाया गेला. बघू शकता इथे भरपूर काम चालू आहे, रोड रुंदीकरणाचं काम चालू आहे घाटामध्ये. पण आता जेजुरीच्या दिशेने जात आहोत. बघू शकता काम चालू आहे. रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे. आपण आता जेजुरीला पोहोचलेलो आहोत. बघू शकताय जेजुरीचा बस स्टँड. आपण जेजुरीच्या बस स्टँडला पोहोचलेलो आहोत. समोर बघू शकताय.
आता आपण जेजुरीला पोहोचलेलो आहोत. बघू शकताय खंडोबा मंदिर जेजुरीचं आणि आपण आता जेजुरीच्या बस स्टँडमध्ये आहे.
आणि समोर बघू शकताय खंडोबा मंदिर, खंडोबा मंदिर बघू शकताय.
आपण आता जेजुरीच्या बस स्टँडला पोहोचलेलो आहोत.
आणि आहे जेजुरीचं बस स्टँड. समोर बघू शकताय खंडोबा मंदिर. तर जेजुरीवाले कोणी व्हिडिओ बघत असतील तर कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर आता आपण आलो आहे नीरा बस स्टँडला. बघू शकताय नीरा बस स्टँड आलेला आहे. जेजुरीनंतर नीरा बस स्टँड आलेला आहे.
दुपारचे वाजले 3 आणि आपण आता जेजुरीच्या पुढे आलो आहे नीरा बस स्थानकामध्ये. तर आपण आता नीरा बस स्थानकामध्ये जेजुरीच्या पुढे आलेलो आहे.
तर नीरा बस स्थानकाकडे कोणी व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चला आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया. तर बघू शकताय सुंदर अशी नदी आलेली आहे. सुंदर अशी नदी आपल्याला लागलेली आहे प्रवासामध्ये. आणि बघू शकताय लोणंद बस स्टँड आलेला आहे. लोणंद नंतर लोणंद बस स्थानक गेल्यानंतर आपला आपण प्रवासाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. तर आपण आता पंढरपूरच्या दिशेने प्रवास करत आहोत.
ही बस वसईला का?
आता आपण फलटणला पोहोचलेलो आहोत. संध्याकाळी वाजले 4 आणि आपण आता फलटणला पोहोचलेलो आहोत. बघू शकता फलटण डेपो.
तर बघू शकताय फलटण डेपो. फलटण डेपोला आपण पोहोचलेलो आहोत. तर फलटणवाले कोणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. फलटण डेपो भरपूर मोठा डेपो आहे. आणि बघू शकता फलटण डेपोच्या बाहेर ही जत्रा लागलेली आहे. भरपूर मोठी जत्रा आहे. डेपोच्या बाहेर जत्रा लागलेली आहे फलटणची.
संध्याकाळचे वाजले 4:30 आणि आपण आता आलोय चहा प्यायला. बघू शकताय गारवा हॉटेल. तर आपण आता चहा प्यायला आलेलो आहोत.
तर संध्याकाळ झालेली आहे आणि आपण माळशिरस डेपोला पोहोचलेलो आहोत. बघू शकताय माळशिरस डेपो.
तर मित्रांनो, आपण पंढरपूरला पोहोचलेलो आहोत. पंढरपूरला आपण पोहोचलेलो आहोत. सकाळ संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपण पंढरपूरला पोहोचलेलो आहोत. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग आपला असणार आहे पंढरपूरचा, तर मंदिराचा. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा.